सिंधुदुर्ग दोडामार्ग परिसरात गेले 2 दिवस पावसाचा जोर वाढल्यामुळे नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. शहराला शुक्रवार, गुरुवार 2 दिवस झोडपून काढले होते. त्यामुळे येथील वाहतूक व्यवस्था आणि जनजीवनावर परिणाम झाला होता. तिलारी नदीच्या पुलाला पाणी आल्यामुळे बेडशी परमे गावाचा संपर्क तुटून अनेक ग्रामस्थ अडकून पडले. त्याचप्रमाणे दोडामार्गाकडून चंदगडकडे जाणारा रस्ता देखील पाटणे फाट्याकडून वळवण्यात आलेली आहे वाहतूक, कारण चंदगड जवळील पुलाला पाणी आले होते. त्यानंतर आंबेली कोनाळकरवाडी रस्त्यावर मोठे झाड पडल्याने वाहतूक आणि वीज पुरवठा ठप्प झालेला होता.